mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
माण तालुक्यातील bidal गावचा उदयोन्मुख हरहुन्नरी कलाकार विराज उर्फ गणेश युवराज जगदाळे वय सोळा वर्ष यांचा आज दुर्दैवीरित्या अपघाती मृत्यू झालाय. मोटरसायकलचा टायर फुटल्याने झालेल्या या अपघाताने bidal गावावर शोककळा पसरली आहे. विराज हा बुधवार दिनांक चार जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत मोटरसायकलवरून dahiwadiला निघाला होता. bidal ते dahiwadi रस्त्यावरील bidal हद्दीतील सावतामाळी वस्ती नजीक मोटरसायकल आली असता अचानक गाडीचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे मोटरसायकलवरील नियंत्रण सुटले. त्यातच मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला विराज हा डांबरी रस्त्यावर पडला. यामुळे विराजच्या डोक्याला जोरदार मार लागून तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ dahiwadi येथे हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. इयत्ता दहावीत गेलेल्या विराजने कमी वयात अनेक कलांमध्ये प्रावीण्य मिळवले होते. अतिशय गरीब घरातील विराज चांगली कुस्ती खेळत होता. ग्रामीण रील स्टार म्हणून तो नावारूपाला आला होता. शाळेत सर्व खेळांमध्ये हिरिरीने भाग घेताना तो अभ्यासात कमी नव्हता. मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारा मोडकी व्यसन यासोबतच बिदालचे वैशिष्ट्य असलेले बैलाची तोरण बनवण्यात माहीर असणारा विराजचा अचानक मृत्यू झाल्याने बिदालकर सुन्न झाले. विराजच्या अकाली जाण्याने त्याचे आई वडील आणि बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
गणेश युवराज जगदाळे.
आणि वय किती होतं?
वय त्याचं चौदा संपून पंधरावा लागला होता, दहावीत गेलता ह्या वर्षी तो.
हं.
आणि भेटले की सारखं मग मला व्यायाम शिकवा तुम्ही घेता तिथं. मग त्याला त्याचा कोर्स वगैरे काय झाला नव्हता, पण त्याला आपलं सुरुवातीला सेशनला मी करायचो जॉईन.
हं.
सुरुवातीला ते हलकाच व्यायाम, त्या योगासनं, ते सूर्यनमस्कार, रनिंग, जॉगिंग सगळं घ्यायचो.
हं.
ते त्याला आवडायचं सगळं ते.
हं. हं.
मग ते गोडी लागली जर त्याला, मग ते मगर मॅडमचं सेशन असायचं जर आठवड्याला आरोग्य विभागात ना, त्या पार्ट ऑफ टीचर आहेत ना, तिथं पण तो जॉईन असायचा.
हं.
त्याचा व्हिडिओ पण आहे तिथला.
स्वभाव त्याचा कसा होता?
अहो, स्वभाव लय असं आता बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो, दोन तीन प्रोग्राम झाले. एक तर श्रीराम नवमीचा प्रोग्राम असतो आमच्याकडं, सप्ताह असतो.
हं. हं.
आणि दुसरं ती मास म्हणून पाळतात ना ह्याचा बघा, छत्रपती संभाजींचा आमचा प्रोग्राम.
हं, हं. मग हं.
हां, मग त्यानं टक्कल केलेलं, पायात चप्पल वापरायचं नाही, ते आमची पण पोरं त्यात होती. तर महिनाभर त्यानं मास्क पाळला, रोज संध्याकाळी प्रार्थना घ्याय यायची घ्यायचा तो, बाकीची पोरं करायची.
हं. हं. हं, हं.
एक चाळीस पन्नास पोरांचा ग्रुप केला होता चांगला.
हं, हं.
आणि बऱ्यापैकी त्याचा स्वभाव एकदम भोळा होता आणि असं भोळं बोलणं, ती स्वभाव असा साधं वागणं, कपडे आपले कसे असले तरी आपलं चेहरा हास्य, कोण म्हातारा माणूस भेटू द्या, तरुण भेटू द्या, सगळ्याबरोबर गोष्टी करणं, बोलणं, खाणं पिणं असं होतं.
हं. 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 हं.
गणपती तब्येत होती गड्याची, ढेरी बिरी मोठी होती.
हं. हं.
त्यामुळे तो सगळ्यांच्या नजरेत असा एक होता की बाबा दिलखुलास होता, म्हणजे सगळे त्यावर चेष्टा मस्करी करायची.
हं. त्यानंतर
आणि खूप भारी होतं पोरगं.
जरा जरा मनाला तडका लागला सगळ्यांच्या, कारण अशी पोरं कमी असतात ना,
हम्म, बरोबर.
सगळ्यात मिक्स होणारी, सगळ्यावरच मन मोकळेपणे बोलणारी.
हम्म.
रील्स करायला त्याला आवडते खूप.
Instagramवरती फॉलोअर्स पण भरपूर होते.
हा फॉलोअर्स व्हायचं कारण त्याचं ती माडी भाषा आपली हाय, साध्या भाषेत बोलायचं, काय तयारी नाही काय नाही, जे आहे मनाला ते बोलायचं. त्या टॅडीचं कुठं त्या टॅडे घेतलं दोन तीन त्यांना ते टॅडे घालायचं, जाऊन डान्स करायचा, चार पैसे मिळायचे.
हम्म.
घरची गरीब परिस्थिती एकदम, आई कामाला जाते, वडील कामाला जाते, तर त्यांचं घर चालतं.
हम्म, हम्म,
असं एकदम गरीब परिस्थिती आहे घरची.
हम्म. हम्म. धन्यवाद सर.
नमस्कार भावांनो, तर तुम्ही म्हणत असेल तुमचा गाणे कुठं गेला या, तर मी लांब नाही कुठं गेलो.